नमस्कार, माझं नाव सूरज सुभाष पाटील, राहणार चिखलोळ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. हे आलं प्लॉट आम्ही 30 एप्रिल 2025चे लागण केलते. लागणीनंतर एक 12 ते 15 दिवसांनी पाऊस, उन्हाळी पाऊस एवढा अतिप्रमाणात झाला की या पूर्ण प्लॉटला पाणी लागलं होतं. त्याच्यानंतर आम्ही तुमचे प्रतिनिधी प्रीतम चव्हाण यांच्याकडून जरा माहिती घेतली आणि सॉईल किटचा वापर केला. सॉईल किटचा वापर केल्यानंतर याच्यात जर्मिनेशन वगैरे व्यवस्थित झालं, सड लागण्याचं प्रमाण नाहीसं झालं.
त्यानंतर तुम्ही आपलं फिप्सॉलचं Ginger वन वापरलं, तर त्याचा अनुभव सांगू शकता?
वापरलं. हा, त्याचा अनुभव म्हणजे काळोखी, फुटवा, वाढ वगैरे त्याच्या वापरानंतर एक नंबर रिझल्ट आलाय त्याचा. FIB-SOL Ginger वन चे आम्ही ड्रिपमधून सोडलं होतं एक वेळ.
अच्छा.
हा, न्यूट्रल जेलची एक फवारणी केलती.
अच्छा, हा तुमचा आल्याचा पहिलाच अनुभव आहे?
पहिलाच आहे, हा पहिलाच अनुभव आहे.
अच्छा, मग यासाठी तुम्ही गायडन्स कोणाकडून घेता?
गायडन्स नाही तसं, पण एक येतगावचे आहेत पाहुणे, त्यांच्याकडून घेतोय.
अच्छा, ओके. मग पाहुण्यांना दाखवला तुम्ही प्लॉट? ओव्हरऑल त्यांचं काय म्हणणं आहे?
हा, प्लॉट आहे त्यांचा, आहे व्यवस्थित आहे प्लॉट, काय नाही, ओके, प्रॉब्लेम काय नाही.
अच्छा, याच्यामध्ये तुम्ही बेसल डोस काय घेतलाय हे सांगू शकता का?
आता सध्या बेसल डोस पहिल्यांदा तुमचं 9-24-24, नंतर निंबोळी पेंड घेतली होती आणि ऑर्गेनिकचं एक 2-3 पोते घेतले होते, प्लॅन्टो घेतला होता.
अच्छा, आल्याचं जे बी आहे ते तुम्ही स्वतःच तयार केलं का?
नाही, भावाकडून घेतलं होतं ते बियाणं.
अच्छा. याचा आता हार्वेस्ट कधी एक्सपेक्टेड आहे?
हार्वेस्ट अजून एक 4 महिन्याने, आता सध्या 90 दिवस झाले, 3 महिने झालेत.
अच्छा.
अजून एक 4 महिन्यानंतर हार्वेस्टिंग घ्यायचं आहे.
परत भर घालायला लागणार आहे?
हा, लागणार आहे. आता 5 तारखेला भर आहे, 2 भरी झालेत, आता अजून नंतर 2 भरी घेणार आहे.
5 म्हणजे 5 ऑगस्टला.
हा, 5 ऑगस्टला भर आहे.
मग त्यावेळेस तुम्ही बेसल डोस परत दुसरा जो डोस, भरणी डोस नाही घेणार?
बेसल डोस आता सध्या नाही, नाही जास्त काय नाहीच टाकणार, रासायनिक आता चालतच नाही जास्त करून असं आहे.
अच्छा, नाहीतर मग त्याला ते कूज येऊ शकते असं.
हा हा, कंदकुज वगैरे लागण्याचा चान्सेस जास्त आहे ते, त्याच्यामुळे बेसल डोस शक्यतो नाही.
बर बर. मग इथून पुढे खताचं काही नियोजन नाहीये, एक भर देणार आहे तुम्ही?
भर देणं, हा, आणि ड्रीपमधून आपलं वॉटर सोलेबल खतं चालूच आहेत आता सध्या.
अच्छा, वॉटर सोल्युबल खत विकली आहेत का कशात?
हा, विकलीच आहेत, आठवड्यातून एकदाच द्यायचं चालू आहे.
अच्छा. अच्छा.
13-40-13, 12-61, नंतर तुमचं बोरॉन, कॅल्शियम नायट्रेट असं एकाड एक करून चालूच आहे.
अच्छा. अच्छा, न्यूट्रीजेल प्लस ज्यावेळेस दिलं तुम्ही त्यावेळेस स्पेसिफिक काही तुम्हाला जाणवलं का मारल्यानंतर एक?
दुसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, आठव्या दिवशी?
एक 4 ते 5 दिवसानंतर काळोखी, ग्रोथ वगैरे चांगले झाले त्याचे.
अच्छा.
चांगले, रिझल्ट चांगला आला.
ओके. यावेळेस काय स्ट्रेसचा प्रश्नच येत नाही.
नाही.
पाणीच एवढं असल्यामुळे उलट पाण्याचा स्ट्रेस असला तर.
हा, नाही, उलट जास्त पाण्याचा ट्रेस असल्यामुळं थोडस.
<laughs> पण आता चांगला दिसतोय प्लॉट. म्हणजे असं काही.
हा, नाही, आता सध्या या वातावरणामुळे करप्याचं प्रमाण थोडंसं जास्तच राहत आहे असं.
अच्छा. ओके. मग करप्यासाठी काय घेताय तुम्ही?
करप्यासाठी आपलं ब्ल्यू कॉपर, कर्जेट, नेटिओ, Z78, M45 असं.
अच्छा. कंट्रोल दिसतोय तुम्हाला आता होईल.
हा, आहे आहे, कंट्रोल आहे तसं.
अच्छा. चालेल, ठीक आहे. Thank you.
Okay.
Thank you very much.